खानदेशामध्ये सोयाबीनची मळणी वेगात सुरू आहे. ढगाळ वातावरण कायम असल्यानं शेतकऱ्यांनी धसका घेतलेला आहे. अनेक भागांमध्ये कापणी पूर्ण झालेली आहे, परंतु मळणी राहिलेली आहे. मळणी लवकर उरकून धान्य घरामध्ये आणण्याची लगबग शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे. सोयाबीनची पेरणी धुळे जिल्ह्यातील शिरपूर आणि धुळे भागामध्ये कमी झाली आहे. राज्यात सोयाबीनची सोंगणी सुरू असतानाच बाजारामध्ये दरावरती सटोडियांचा दबाव दिसून येतोय. आठवड्यापूर्वी 3900 रुपयांपर्यंत असलेले सोयाबीनचे दर हे सध्या हमीभावापेक्षा 200 ते 500 रुपये कमी असल्यानं आता शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होतीये. सोयाबीनची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली असली तरी देखील खरेदी केंद्रांची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांनी तात्काळ सोयाबीन बाजारामध्ये आणू नये, टप्प्याटप्प्यानं बाजारामध्ये सोयाबीनची विक्री करावी असा सल्ला आता तज्ज्ञांनी दिलाय. सुमारे 15 दिवसांपूर्वी सरासरी 3200 ते 3300 रुपयांवरती असलेले सोयाबीनचे दर हंगाम सुरू झाल्याबरोबर घसरल्यानं एका दिवसामध्ये अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमधील आवक सुमारे 4000 पोत्यांनी घटलेली आहे. सोयाबीनचे दर हे 2600 रुपयांपर्यंत आलेले आहेत, त्यामुळे बाजारातही सोयाबीनची आवक घटली आहे. सध्या बाजारात सोयाबीनच्या दरामध्ये घसरण झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी राज्य सरकारच्या शेतीमाल तारण योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी केलेलं आहे. शेतमाल तारण योजनेमध्ये 6% व्याजदरानं पैसे मिळतात. सध्या सोयाबीन खरेदीची नोंदणी सुरू झालेली आहे. महिन्यानंतर केंद्र सुरू होतील असं देखील आता देशमुख यांनी सांगितलेलं आहे. सर्व बाजार समित्यांनी शेतमाल तारण योजना राबवावी, ज्यांच्याकडे निधी नसेल त्यांना पणन निधी देईल. त्याचबरोबर याबाबत कोणतीही तक्रार खपवून घेतली जाणार नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. कांदा दरामध्ये स्थिरता यावी यासाठी नाफेडनं एप्रिल ते ऑगस्ट 2018 या कालावधीमध्ये खरेदी केलेला 13,500 मेट्रिक टन कांदा आता 8 ते 10 दिवसांपासून दिल्ली, आझादनगर, भुवनेश्वर या ठिकाणी पाठवण्यात येत असल्याची माहिती नाफेडचे संचालक नानासाहेब पाटील यांनी दिली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित आता हवामान आधारित फळपीक विमा योजना लागू करण्यास सरकारनं मान्यता दिलेली आहे. 2018-2019 मधील आंबिया बहारासाठी ही योजना आहे. द्राक्ष, संत्रा, मोसंबी, डाळिंब, केळी, आंबा, काजू, पेरू आणि लिंबू या फळपिकांचा या योजनेमध्ये समावेश असणार आहे. 28 सप्टेंबर 2018च्या निर्णयान्वये आता मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे बिगर कर्जदार कर्जदार शेतकऱ्यांकरिता विमा हप्ता भरण्याची अंतिम मुदत पिकांच्या बहरानुसारच ठेवण्यात आली आहे.
शेतकरी सन्मान योजनेतील 10वी यादी तब्बल 4 महिन्यांनी जाहीर झालेली आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 2216 शेतकऱ्यांचा समावेश आहे. 5 कोटी 69 लाख रुपयांची कर्जमाफी मिळालेली आहे. तर अजून जिल्ह्यातील तब्बल 75,000 शेतकरी विविध तांत्रिक कारणांनी कर्जमाफीपासून वंचित असल्याचं देखील स्पष्ट झालंय. दरम्यान अल्पभूधारक शेतकऱ्यांची खावटी कर्ज माफ करण्याचा निर्णय आता कर्जमाफी संबंधी नेमलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीनं घेतलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील बोंडअळीमुळे 85,000 शेतकरी आता बाधित झालेले आहेत. त्यापैकी 54,817 शेतकऱ्यांना मदत वाटप केली असल्याचा अहवाल प्रशासनानं दिला. मात्र अद्यापही 31,000 शेतकरी हे मदतीच्या प्रतीक्षेतच आहेत. गेल्या 2 आठवड्यांपासून सरकारनं जिल्हा प्रशासनाला 29 कोटी रुपयांची रक्कम वर्ग केलेली नसल्यानं आता मदतीसाठी शेतकरी बँक आणि तहसील कार्यालयांमध्ये चकरा मारतायत. वाशिम जिल्ह्यामध्ये यंदाच्या खरीप हंगामामध्ये सुरुवातीला चांगला बरसलेल्या पावसानं ऐन वेळेवरती खंड दिल्यानं प्रचंड प्रमाणामध्ये सोयाबीन पिकांचं नुकसान झालंय. असं असतानाही आता जिल्हा प्रशासनानं नजरअंदाज पैसेवारी 64 पैसे जाहीर केल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटतानाचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे सरकारनं आता सुधारित पैसेवारी 50च्या आत देऊन शेतकऱ्यांना दुष्काळी मदत मिळावी अशी मागणी या शेतकऱ्यांकडून आता जोर धरू लागली आहे.